880 cm अंतर कापण्यासाठी एका वर्तुळाकार चाकाचे एकूण 4 फेरे पूर्ण होतात, तर चाकाची त्रिज्या किती सर? मित्रांनो लक्ष द्या, प्रथमतः चाकाचा परिघ काढू. याचा अर्थ चाकाचा परिघ म्हणजे चाक एका फेऱ्यात किती अंतर कापते. ओके, ते काढण्यासाठी चाकाचा परिघ इथं लिहा. चाकाचा परिघ म्हणजेच चाकाचा काय, एक फेरा, एक फेरा किंवा फेऱ्यातील अंतर. ओके, हे काढायचं. तर चाकाचा परिघ काढायचं म्हणजे सूत्र एकूण अंतर भागीला एकूण फेरे. आता लक्ष द्या, 880 cm अंतर कापण्यासाठी एका वर्तुळाकार चाकाचे 4 फेरे होतात. एकूण अंतर आहे मित्रांनो 880 cm. याला भागीला फेरे 4, हा भाग द्या. 4 दोन्ही 8, 4 दोन्ही 8, उरलं 0 22 वर, म्हणजे 220 सेंटीमीटर. हा काय आहे चाकाचा परिघ. याचा अर्थ एका फेऱ्यात चाक 220 सेंटीमीटर अंतर कापते. आपल्याला काय मिळाला, परिघ मिळाला. मग इथं लिहा वर्तुळाचा परिघ, वर्तुळाचा परिघ काढण्याचं सूत्र 2 पाय आर. 2 पायची किंमत 22 सप्तमांश आणि आर काढायचा आपल्याला. ओके, परिघ किती आहे 220 सेंटीमीटर. परिघ कळाला ना तुम्हाला? याचाच अर्थ चाकाचं एका फेऱ्यातील अंतर म्हणजेच परिघ. हा परिघ आला 220 सेंटीमीटर. आता काय करायचं, 220 बराबर हे 2 22ला गुणिला आहे, हा गुणाकार 44 छेदस्थानी 7 गुणिला आर. आता मित्रांनो 220 कडे येताना हे छेदस्थानी असलेले अर्थात भागीला असलेले 7 गुणिला स्वरूपात मांडा, अंशस्थानी असलेले 44 छेदस्थानी मांडा, समोर राहतो एकटा आर. ओके, हा गुणाकार करा, 7 0 0, 7 दोन्ही 14, चाला 1, 7 दोन्ही 14 आणि 1 15, 1540 सेंटीमीटर भागीला हे 44. हा भाग द्या, हा भाग जातो सर 35, म्हणजे 35 सेंटीमीटर ही त्या चाकाची काय आहे, चाकाची त्रिज्या आहे. ओके मित्रांनो, हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.